अहमदाबाद येथे विमानाचा दुर्दैवी अपघात झाला. अनेक लोकांचं निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. येणाऱ्या सोळा जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. सुरुवात होत असताना विद्यार्थ्यांच्या स्वागतास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहेत. संपूर्ण तयारी झाली आहे. त्याचा भाग म्हणून आढावा बैठक संपन्न. योगायोग उद्योगमंत्री उदय सामंत आलेले आहेत. शब्दसुमनांनी त्यांचं स्वागत केलं. आज स्वागताला आणि इतर बाबींना फाटा देण्यात आलाय. मनपा आणि जिल्हा परिषदेनं तयारी केली आहे.
जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि पालकांच्या, गावकऱ्यांच्या, त्या भागातल्या नागरिकांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे त्या शाळेमध्ये स्वागत केलं जाईल आणि पहिल्या दिवसापासून अ, त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे सर्व पालक आहेत, शिक्षक आहेत, विभाग आहे, शासन आहे. मला वाटतं की अ, ही शाश्वती त्या ठिकाणी त्यांना मिळेल. अ, अशाही शाळेंच्या संदर्भामध्ये काही तक्रारी आलेल्या आहेत, त्याची पण चौकशी करून त्या चौकशीतनं जे काही समोर येईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. एक मर्यादेपर्यंत समजा ड्रेस कोड, परंतु मार्केट दराप्रमाणे तो उपलब्ध होत असेल तर ठीक आहे, परंतु त्याच्या नावाने जर कोण अवास्तव विद्यार्थी पालकांची लूट करत असेल तर अशा जर तक्रारी दिल्या तर त्याची निश्चितपणे चौकशी करू आणि दोषी आढळून आला तर कारवाई केली जाईल. मला वाटतं की नागपूरच्या संदर्भामध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. अ, त्या समितीच्या माध्यमातून त्याचं अगदी सविस्तरपणे इन्क्वायरी चालू आहे. जे जे कोण तिकडे दोषी आढळून आले त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
नाशिक विभागात नाशिक विभागात सुद्धा अनेक घटना झालेल्या आहेत, अनेक तक्रारी आहेत, मात्र चौकशी होत I D घोटाळा पण काही केली जात नाही.
नाशिकच काय, राज्यव्यापी जिथे असं चुकीचं काम झालेलं असेल त्या त्या ठिकाणी चौकशी होऊन कारवाई केली जाईल.
अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत पण घोटाळा.
ही वस्तुस्थिती आहे. काही वर्गांमध्ये पाचवी सहावीच्या वर्गात वाचता आलं नाही, गणित आले नाही, ही वस्तुस्थिती. निपुण महाराष्ट्र या संकल्पनेच्या माध्यमातून विद्यार्थी पुढे येण्यासाठी प्रयत्न केला, प्रयत्न दिसून येत आहेत. यापूर्वीचे नियम कायदे तपासावे लागतील. फी वाढीबाबत तक्रार येत आहेत, याबद्दल सरकार विचार करेल. ज्या ज्या ठिकाणी अडचणींना सामोरं जावं लागत असेल तक्रारी द्याव्यात, नोंद घेतली जाईल. चुकीचं काम केलं असेल तर कारवाई होईल.
मला वाटतं की अ, यापूर्वीचे नियम कायदे अ, ते सगळे तपासावे आपल्याला लागतील. काही ठिकाणावरनं फी वाढीच्याही संदर्भामध्ये पालकांच्या तक्रारी येतात आणि त्याची दखल निश्चितपणे शासन घेईल.
पण काय सुधारणा किंवा काय बदल राज्य सरकारकडून?
नाही, हे हे सगळं आता पाठीमागचे नियम जसं तुम्ही बोलले ही वस्तुस्थिती आहे.
कारण अनेक पालकांच्या तक्रारी आहे की.
दिव्यांग विभागाचा आढावा चालू असताना शासनाच्या योजनेचा लाभ घेत दिव्यांग विद्यार्थी पुढे आणावे. काही विद्यार्थी कागदावर दाखविले जातात, प्रत्यक्षात तसं काही ठिकाणी राहत नाही. राज्यव्यापी ड्राईव्ह घेणार आहे. शिंदेगावचे सरपंच यांनी चांगला निर्णय घेतला. जिल्हा परिषदेच्या शाळेत जे प्रवेश घेतील त्यांचा कर त्यांच्या वेतनातून ते भरणार आहेत. त्यांचे पाल्य निराश होणार नाही, ही विभागाची जबाबदारी. नागपूरच्या बाबत समिती गठीत करण्यात आली आहे. सविस्तरपणे चौकशी चालू आहे. नाशिक काय राज्यात चुकीचं झालं असेल तर कारवाई. Star police news, Nashik.